Audio Jungle. Audio Jungle.
बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी उंडेगाव, तालुका बार्शी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त डीजे बँड, लेझिम पथक तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या शुभ हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करून मिरवणुकीचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी RPI Athawale Barshi तालुका अध्यक्ष माननीय दत्तात्रय क्षीरसागर, युवक तालुका अध्यक्ष माननीय अमोल कांबळे, वैराग विभाग प्रमुख माननीय विकास बनसोडे, जिल्हा उपाध्यक्ष माननीय नानासाहेब कांबळे, तालुका संघटक माननीय सत्यवान गायकवाड, उंडेगावचे सरपंच प्रकाश गुंड, RPI नेते माननीय दत्तात्रय शिंदे, वैराग विभाग युवक अध्यक्ष माननीय संतोष कारंडे, तेजस न्यूजचे संपादक माननीय राहुल भालशंकर, P9 न्यूजचे संपादक ओंकार गायकवाड, माननीय तात्या ढेंगले, माननीय परमेश्वर गायकवाड, माननीय रवींद्र गायकवाड, माननीय विकी कारंडे व सर्व भीमसैनिक माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.